जय श्रीराम. जे माझे गुरु उपदेश सांगतात ना ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मला खूप खूप मनापासून वाटतं आणि तेच थोडासा मी प्रयत्न करत असते. मला एवढं काही जमत नाही, पण मला जसं काय माझी गुरुमाऊली जमवून घेणं तसं मी बोलण्याचा प्रयत्न करत असते. आध्यात्मिक शाळेत धाराशिवच्या ताईंनी खूप सुंदर असा प्रश्न विचारलेला होता. ताईंनी विचारलं होतं की अंतकाळी जर देवाचं नामस्मरण केलं तर मुक्ती मिळते का? तर गुरुमाऊलींनी त्याच्यावर खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं. गुरुमाऊली म्हटले की आनंदी जो शेवटचे समयीच्या घटका मोजतो ना त्या व्यक्तीने सतत आनंदी आणि उत्साही राहिलं पाहिजे, संयमी राहिलं पाहिजे. आपण आयुष्यभर संसार आणि प्रपंचच करत बसतो आणि शेवटी अंतसमय जेव्हा येतो ना तेव्हा आपल्याला देव दिसतो. पण काही जणांचं इतकं म्हणजे हे असतं ना, काही जणांना शेवटपर्यंत देव हा आठवतच नाही, त्यांना फक्त संसार आणि प्रपंच डोळ्यासमोर दिसत असतो. असाच काही प्रसंग गुरुमाऊलींनी एक छोटीशी ही सांगितलेली आहे, म्हणजे की गोष्ट सांगितलेली आहे. एक व्यक्ती असतो आणि शेवटच्या समयीला आलेला असतो, त्याला बोलताही येत नसतं आणि त्याला काही बाहेरचे पाहुणे मंडळी पाहायला आलेले असतात. तर तो त्यावेळेस काय म्हणतो, वा के वा के. आता पाहुणे मंडळी म्हणतात ह्यांना वासुदेव केशव असं म्हणायचे काय की, कारण यांनी शेवटपर्यंत देवाचं नामस्मरण केलं नाही, आता तरी देव ह्यांना आठवले बरं झालं. तर नाही नाही म्हणायचे, हातानं खुणवायचे आणि पाठीमागं जर बघतान तर एक वासरू बांधलेलं होतं आणि ते वासरू केरसुनी खात होतं. बघा, म्हणजे शेवटपर्यंत यांचा प्रपंच सुटलेला नाही. ते सांगत होते की वासरू केरसुनी खाते, इतकं म्हणजे माणसाला. म्हणूनच आपण आत्ता ज्या क्षणाला ज्या वयात आहोत ना त्या वयापासून आपण परमार्थ हा सुरू केला पाहिजे. आपले गुरु केले पाहिजेत. आपण तर पहिले गुरु निश्चित केले पाहिजेत आणि गुरुचं नामस्मरण केलं पाहिजे. गुरु आपल्याला योग्य दिशेनं घेऊन जात असतात, आपण फक्त त्यांच्या मागे डब्बे भरून राहायचं असतं. रेल्वेचे इंजिन आपली गुरुच असते. जय श्रीराम सर्वांना.